रामकृष्ण हरी. माझं नाव लखन पाले आणि गाव बार्शी. तर आम्ही गेले दहा वर्षापासून अ, अ, ह्याच्यामध्ये वारीमध्ये आम्ही काम करण्यासाठी येतो. तर अ, भरपूर लांबून दिंड्या येतात. हे दिंड्याचे कामं, कोणाची पानं फाटले जातात, कोणाच्या पुड्या फुटल्या जातात, परत कोणाची शाई निघल्या जाते, तर ते सर्व कामं आम्ही ह्याच्यामध्ये करतो.
पखवाज कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, त्याची नक्की काय त्याला ओळख करून द्या पखवाजाची कसं.
पकवाजा पकवाजात अ, तीन चार प्रकार असतात. त्यात स्ट वा दिंडीसाठी असतो तो स्टीलचा पकवाज असतो, हा स सगळ्यात हलका पकवाज असतो. आणि नंतर ना भारी क्वालिटीचा म्हणलं तर अ, खैराचा पकवाज असतो. त्याच्यानंतर ना शिसमचा एक पकवाज असतो. भरपूर चार पाच प्रकारचे शि शिवणचा एक पकवाज असतो. भरपूर प प्रकारचे पकवाज असतात.
या पखवाजातलं कुठल्या याला काय म्हणतात ते थोडंसं सांगा.
त्या हा पकवाजाचा वरचा गजरा असतो. हा अ, दुसऱ्या भाषेत सांगायला गेलं तर ह्याला पुडी म्हणतात. नंतर ना कुणाला काळे दोनच्या स्केलमध्ये लागतो, कुणाला अ, काळे तीनमध्ये लागतो. आणि खालचा गजरा असतो तो ह्याला अ, धूम म्हणतात. त्याला पीठ लावावं लागतं, ह्याचं पीठ लावावं लागतं.